नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे जय जय शनिदेव. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे बिग बॉस फेम अभिनेता Trishul Marathe. हाय हाय हर महादेव.
हाय, हर हर महादेव.
नमस्कार, कसं आहेस?
नमस्कार, मी एकदम मजेत. तू कशी आहेस?
मस्त, मजेत. आणि ह्या एका वेगळ्या आणि नवीन लुकमध्ये बघून फार छान वाटलं. अं, म्हणजे बिग बॉसमधला त्रिशूल कट्टू आताचा तुझा लुक, आणि मला असं वाटतं की तू तू तुझ्या शरीरावरती पण खूप मेहनत घेतली आहेस या भूमिकेसाठी. सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन की इतकी छान महादेवांची भूमिका तुला मिळते. मला सांग, पहिल्यांदा ज्यावेळेस कॉल आला किंवा पहिल्यांदा ऑडिशनसाठी आलास तेव्हा काय एक मनात विचार होता? तेव्हा तुला असं वाटलं होतं की ही भूमिका आपल्यालाच मिळणार?
अ, जसं मला माझे मित्र, नातेवाईक नेहमी सांगायचे की तू महादेवांची भूमिका का करत नाही, पण मला कधी महादेवांचा रोल ऑफर झाला नव्हता. आणि जेव्हा मला सरांच्या ऑफिसमधून या भूमिकेसाठी कॉल आला तेव्हा मी दुसऱ्या एक दुसरा काही विचार न करता लगेच हो म्हटलं या भूमिकेसाठी. आणि आहे थोडंफार चॅलेंजिंग आहे हे डेफिनेटली. तू बघू शकते हा लुक पण फार हेवी आहे, याला कॅरी करायचं. आणि प्लस या शोमधले जे मराठी आहे ते फार जुन्या काळातलं मराठी आहे, तेही माझ्यासाठी आहे. तर सर्व गोष्टींवरती काम चालू आहे आणि मी फार एक्सायटेड आहे. आणि भोलेनाथांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती, कारण की माझं नावही त्रिशूल आहे. मी नाशिकचं आहे, नाशिकचं त्र्यंबकेश्वर आहे, म्हणून या गोष्टी कुठे ना कुठे जोडून आल्या आहेत.
येस.
आणि हे वर्ष शनिदेवांचं आहे दोन हजार चोवीस, तर आणि शनिदेवांचे गुरु महादेव, तर माझ्या ते हे सर्व शनिदेवांचा आणि महादेवांचा माझ्यावरती चांगलाच आशीर्वाद आहे ह्यावर्षी, म्हणून मला महादेवांच्या रूपात तुम्ही लवकरच बघाल.
हो हो, क्या बात आहे. पण अ, ह्या सगळ्या लुकमध्ये तयार व्हायला साधारण किती वेळ लागतो आणि हे किती हेवी आहे जे त्रिशूळ तू हातामध्ये पकडलंयस?
अ, ह्या गेटअपला तयार होण्यासाठी जवळपास पाऊण तास लागतो. अ, जसं हे सर्व हेवी आहे, जेव्हा तुम्ही अशा प्रकारची भूमिका साकारत असतात तेव्हा तो तुम्हाला मध्ये आनंद असतो, तर तेव्हा तुम्हाला हे जे वजन आहे ते वजन वाटत नाही. आणि कुठे ना कुठे भोलेनाथांचा आशीर्वाद असतो आणि मला वाटतं काहीतरी दैवी शक्ती आहे ती तुमच्याकडून काम करून घेते. आणि जेव्हा मी ह्या गेटअपसाठी तयार होत होतो तेव्हा एक एक जेव्हा ते माझ्या गळ्यात साप लावत होते किंवा डोक्यावरती हे लावत होते तर अशा अंगावरती काटे येत होते. आमच्या आत्ताही बोलताना मला येत आहेत. म्हणजे कुठे ना कुठे ती दैवी शक्ती तुमच्याबरोबर काम करते आणि तुमच्याकडून काम करून घेते.
बरोबर. पण आता ह्या भूमिकेसाठी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तू कटाक्षाने टाळायच्या ठरवल्यास आणि कोणत्या गोष्टी आहेत ज्या तू कटाक्षाने पाळायच्या ठरवल्यास? कारण का ही भूमिका आहे जी लोकांची खूप श्रद्धा असते. देवा, जेव्हा आपण एखाद्या देवाची किंवा अशा एखाद्या अ, देवाची अ, व्यक्तिरेखा साकारतो किंवा त्यांची भूमिका आपण पार पाडतो की जे लोकांसाठी एक आदराचं आणि मानाचं, श्रद्धेचं स्थान आहे, तर अ, बरेचदा असं होतं की लोकांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते.
अ, जसं मी माझं बॅकग्राऊंड पण स्पिरिच्युअलच आहे, अध्यात्माचं आहे, तर मी लहानपणापासूनच नॉनव्हेज खात नाही, स्मोक करत नाही, ड्रिंक करत नाही, म्हणून माझ्यासाठी ते एक इझी झालेलं आहे. कारण की जेव्हाही लोक अशी भूमिका सादर असतात तेव्हा त्या ह्या गोष्टी खायचं किंवा करायचं टाळतात. तर माझ्यासाठी एक स्टेप इझी होती, फक्त माझ्यासाठी थोडंफार चॅलेंजिंग आहे. मला तो सरही मदत करतायत, तर त्यांच्याबरोबर मी त्या जुन्या ग्रंथांचा, पोथींचा काही अभ्यास करतोय आणि मराठीवरतीही काम करतोय.
खऱ्या आयुष्यामधला त्रिशूल कसा आहे? कारण का आता तू जी भूमिका साकारतोयस त्याला बरेच वेगवेगळे कंगोरे आहेत आणि त्याच्या दोन बाजू आहेत. एक आहे त्या खूप शांत आणि संयमाने वागणारे महादेव आणि दुसरं म्हणजे ते शिव तांडव, जे आपल्याला माहिती आहे की त्यांचा राग, क्रोध. तर तू कसा आहेस?
तुम्ही मला बिग बॉसमध्ये बघितलंच होतं. बिग बॉस हा रियालिटी शो आहे, त्याच्यातही मी शांत होतो. तर माझं आहे, माझ्यामध्ये कदाचित माझ्यामध्ये महादेवांचे थोडेफार ते गुण आहेत, महादेवांचा तो आशीर्वाद आहे, म्हणूनच महादेवांनी मला कदाचित या रोलसाठी सिलेक्ट केलं आहे. अजून काय प्रश्न?
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. मला असं वाटतं मालिका अजून सुरू व्हायची आहे आणि अ, तुझी भूमिका अजून आमच्यासमोर यायला थोडा वेळ लागणार आहे मालिका सुरू झाल्यानंतर सुद्धा, मला असं वाटतं. त्याच्यामुळे मालिका जेव्हा सुरू होईल तेव्हा मी पुन्हा येईन आणि तेव्हा आपण अजून गप्पा मारू, कारण तेव्हा तुला सांगण्यासारख्या आम्हाला खूप गोष्टी असतील तुझ्याकडे सुद्धा आणि मलाही तुला विचारायला बऱ्याच गोष्टी असतील. Thank you so much आणि या नवीन भूमिकेसाठी, नव्या मालिकेसाठी आणि तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you, thank you.
Thank you so much. नक्की पाहत राहा सोनीवरती जय जय शनिदेव. हर हर महादेव.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.